हॅलो,
हॅलो, हा श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला ताई.
मी माझे नाव आणि गाव नाही सांगत, पण मला अनुभव असा की मी माझी आई स्वामी ओम चॅनल ऐकून स्वामी सेवेत आली आणि तिने मला हा तिने मला स्वामी सेवेत आणलं.
नका सांगू, चालेल. बरं, अच्छा. ओ अच्छा.
ती अशी आजारी असायची, मग का तिचा वेळ घालवण्यासाठी ती यूट्यूब बघायची आणि त्यात तिला तुमचा चॅनल भेटला आणि मग तिने नंबर लिहून घेतला.
हा हा.
तिने मला सांगितलं, या ताईंशी तू बोल, मला दम लागतो, मी बोलू नाही शकत म्हणे.
आई ग.
तर तू हो. आणि मग मी तुमच्याकडनं प्रदीप दादांचा नंबर घेतला, तुम्ही मला ते महिला सेवेकरी ग्रुप दिला होता.
हा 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 अच्छा. हा
त्याच्यानंतर मग मी प्रदीप दादांकडे गेली, त्यांच्याकडनं कर्जमुक्तीची सेवा घेतली, त्याच्यातनं माझं कर्ज पण मुक्त झालं आणि तेव्हापासून मला
हा हा. ओ अरे वा, <laughs> किती छान ताई.
हां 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 आणि मग मला ते स्वामींचं वेडच लागलं खूप असं करायचं, गुरुचरित्राचे पारायण करणं, गुरुवार किंवा मग असं स्वामी स्वामीचरित्र वाचणं.
हा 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 हा
मग मी मला असं कोणी काही अडचणी सांगू लागेल ना, मी त्यांना ते महिला सेवेकरी ग्रुपचे लिंक देऊन टाकायचे असं.
हा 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 हा. हो अरे वा.
हां हां आणि मग कर्ज आमचं असं म्हणजे उत्पन्न निघायचं पण कर्ज फिटत नसायचं, पण दादांकडनं सेवा घेतली ना त्या वर्षी भरपूर उत्पन्न निघालं आणि त्याच वर्षी माझं कर्ज पण फिटलं असं.
हा हा <laughs> हा. अरे वा. आणि काय सेवा दिली होती ताई?
आणि त्यांनी ना मला गुरुचरित्राचे चार पारायण सांगितले होते आणि दुर्गा सप्तशतीचे अकरा पारायण करायला लावले होते.
अच्छा. हम्म हम्म.
दर म्हणजे असे शुक्र एकवीस एकवीस पारायण सांगितले होते दुर्गा सप्तशतीचे. मग ते आठवड्यातून आपल्याला मंगळवार शुक्रवार जसे जमल तसे करायचे.
अच्छा अच्छा. हा. हम्म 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 हम्म.
पण मग मी त्यांनी दिल्याबरोबर लगेच सेवा चालू केली आणि पूर्ण केली.
अरे वा.
तेव्हापासून माझ्या उत्पन्नात पण वाढ झाली आणि सगळं पॉझिटिव्ह व्हायला लागलं.
अरे वा. म्हणजे सगळं पॉझिटिव्ह होत गेलं.
हां, पहिले कसं अडचणी यायच्या आणि मार्गच निघत नसायचा.
हा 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 हा.
आता अडचणीच्या आधी मार्ग तयार असतो, म्हणजे ती अडचण येते कधी आणि जाते कधी ते पण कळत नाही.
जाते कधी. अरे वा, किती छान.
हां हो.
किती बरं वाटतं ताई असं ऐकून.
आणि आणि आई आहे ना, हो, आई आजारी असायची, मग ती ती पण मला म्हणायची.
सेवेकरींच इच्छा पूर्ण होत आहे. आईची कशी आहे तब्येत?
नाही, माझी आई आत्ता जाऊन दोन वर्ष होतील.
ओ हा.
तिला आजारीपणामुळे ती लवकरच गेली असं.
अच्छा.
पण मग ती त्याच्या आजारपणात तिने इतकी सेवा केली ना की तिच्या शेवटच्या क्षणाला तिला डॉक्टरांनी सांगितलं का त्यांना आता मग आमच्याकडे आणू नका, ते जास्तीत जास्त ते त्यांच्या नशिबाचं हे म्हणे, त्या दोन तासही राहतील किंवा दोन दिवसही राहू शकता म्हणे.
हम्म हम्म. हा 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 हा. अच्छा अच्छा. हा.
पण देवाने तिची खूप परीक्षा नाही बघितली, तिला दोन तीन तासातच मुक्तता देऊन टाकली असं.
हं, हं.
आणि ती इतकी स्वामींची सेवा करायची ना, तिच्याकडे स्वामींचा फोटो होता.
हां.
तिला त्रास व्हायला लागल्यानंतर मग आम्ही म्हटलो ही आता स्वामींची सेवा करू शकत नाही. आणि मी ऐकलेलं होतं की जिथे ग ब्रह्मांड नायक आहे तिथे यम येऊ शकत नाही असं.
बरोबर. हां, हां, हां.
तो स्वामींचा फोटो आम्ही तिच्या रूममधनं उचलून फक्त रूमच्या बाहेर नेला आणि लगेच तिचा तिचा प्राण जायला लागला असं.
प्राण. आई गं! किती वय होतं आईचं?
म्हणजे इतका मोठ आईचं वय सदुसष्ट होतं, खूप नव्हतं, पण तिला जरा आजार होता, तर त्या आजारातनं ती बरी होणारच नव्हती. तिला फुफ्फुसाचा आजार होता.
आई गं! हां, बरोबर.
म्हणजे खूपच लवकर गेली आमची आई. पण मग तसं तिने चार पाच वर्ष त्या आजाराशी ती हे करत होती.
अरे बापरे! झ म्हणजे त्या आजाराला झुंज देत बसल्या त्या.
झुंज देत होते ते.
आई गं!
आणि असं म्हणजे खूप त्याच्यातनं तिला खूप असा त्रास नाही लढावा लागला.
हो, पण त्या वेदनेतनं मुक्त केलं स्वामींनी.
अशा खूप वेदना नाही, ती शेवटच्या क्षणापर्यंत तिची ती सगळं करत होती, फिरत होती होती असं म्हणजे तिच्याकडं तिच्या आजाराचं बघून तिचे डॉक्टर पण खूप हे करायचे की हे माझं पहिलं पेशंट आहे.
कारण अरे वाह! हं.
ते नर्स लोकांना पण सांगायचे की या पेशंटवर तुम्ही अभ्यास करा का हे पेशंटच्या आतून हिंमत किती आहे तर ती एवढ्या आजाराला हे करते असं.
हां. हां.
आणि ती स्वामींचं करायची, त्याच्यामुळे तिला दादांनी अकरा वेळेस तारक मंत्र सांगितलेला, अकरा माळी जप, अगरबत्ती लावून ते सगळं ती करायची ना, त्याच्यामुळं तिचं हां सेवेमुळं तिला तिच्या आजाराशी लढायची सुद्धा ताकद भेटली होती.
खरंय. हां, हां. हां. त्यामुळे ताकद मिळाली. खरंय, खरंय ताई आणि खरंच आहे ते बरं.
हो.
ती सेवा फार पॉवरफुल पॉवरफुल आहे आणि नाही खूप केलं तरी पण ना आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं तरी करावं असं माझं मत आहे.
आणि तेव्हापासून माझं सगळं मी तर कुणाला पण सांगते स्वामींचं करा, म्हणजे दुसरं काही असं भगत भुवे हे करण्यापेक्षा ना आपलं वाचन करा.
हां. हां, ते तर एकदम चुकीचं आहे.
हां, आपण वाचन करा, वाचनातनंच आपल्याला मार्ग भेटतो.
बरोबर, बरोबर. खरंय, खरंय. अगदी बरोबर बोललात तुम्ही.
आणि मी नेहमी स्वामींना पण म्हणायचे मला अक्कलकोटला निवांत यायचंय. आणि योग असे आले ना की आमच्या गावामध्ये स्वामींच्या पादुका बनवल्या आणि त्याच्याबरोबर जायचा माझा योग आला.
हां. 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 ओह! अरे वाह!
आणि मग त्या पादुकांबरोबर गेली ना तर मग त्या पादुका सर्व अक्कलकोटमध्ये मिरवल्यात, प्रत्येक मंदिरात नेल्या आणि इतकं निवांत मला अक्कलकोटचं दर्शन झालं. म्हणजे प्रत्येक मंदिरात बसायला भेटलं, पूर्ण अक्कलकोट बघायला भेटलं.
वाह! हं.
असं असं ट्रिपमध्ये जर गेले असते ना तर फक्त दर्शन करून पटकन निघावं लागलं असतं.
बघा. किती हो, हो. खरंय, खरंय.
मग एक दिवस मुक्कामाला राहून पूर्ण दर्शन झालं आमचं.
मुक्काम पण केला?
हो, आम्ही रात्री गेलो आणि रात्री आमचे बसमधले सगळे मंदिरात गेले आणि लगेच त्यांनी गेट बंद केलं की आता इथून पुढच्यांना मध्ये एंट्री नाही आहे, आता उद्या सकाळीच या.
हां. हं, हं.
त्याच्यामुळे आम्हीच होतो फक्त, आम्हाला खूप वेळ बसून एकदम निवांत दर्शन भेटलं.
अरे वाह!
म्हणजे आम्ही नऊ ते दहा तिथं मंदिरात थांबलेलो होतो.
हम्म.
असं आम्ही पहिल्यांदाच गेले पण
नाही तर एवढा वेळ असं थांबायला मिळत नाही ताई.
नाही, आम्ही बसलो परत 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 जाऊन चार वेळेस देवाला असं मन भरून बघितलं.
अरे वाह! किती छान ताई.
आणि मला असे छोटे छोटे खूप अनुभव आलेले.
मग शेअर करायचे ना ताई तुम्ही.
म्हणजे असं मी आत्ता ना पारायण लावलेलं गुरुचरित्राचं, आमच्या इथे साखळी पारायण चालू आहे केंद्रामध्ये. तर मी हां तर स्वामींना बोलले की माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, मी हा अनुभव शेअर करेन.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
आणि मी रोज नेऊन स्वामींना फुलं व्हायची.
अच्छा.
तर पाचव्या दिवशी माझं फुल एकदम पारायण, मी कसं एका अध्याय झाला का देवाचं दर्शन घ्यायचे आणि परत पुढचा अध्याय वाचायचे. आणि पाच माझे अध्याय चार पाच वाचून झाले, वरती बघितलं आणि लगेच फुल पडलं.
अच्छा, हां.
तर मग म्हटलं हां म्हटलं आता आज माझी इच्छा नक्की पूर्ण होणार.
अरे वाह! <chuckles> खरं आहे, होईल, होणारच.
त्याच दिवशी माझ्या मुलाचा रिझल्ट लागला आणि तो सगळे विषय पास झाला. असं
कितवीचा?
सिडॅकचं एक्झाम देत होता तो, हां इंजिनिअरिंग करून.
अरे वाह! वाह, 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 वाह! किती सुंदर.
आता तो सिडॅकचेच कॉल घेतोय, एक इंटरव्ह्यू चालू आहे, पण अजून काही जॉब लागेल.
नाही, नाही, नाही. एकदम भारीतलं जे त्याच्यासाठी आहे ना, तेच देतील ताई स्वामी. हां, होणारच त्याचं.
तुमचं असं तुम्हीच स्वामींचं म्हणजे स्वामीच बोलले असंच समजते मी.
<chuckles> नाही तसंच होईल बघा.
हेच ऐकायचं होतं मला.
तुमच्यासाठी आणि त्याच्यासाठी जे योग्य आहे, तेच देतील स्वामी त्याला.
आणि आता कसं हो, नोकरींचं खूपच अवघड झालेलं आहे. म्हणजे शिक्षण.
हां, हे बरोबर आहे.
हां.
पण स्वामी त्यांच्या सेवेत आल्यानंतर ते असं सोडतच नाही.
हो. तो पण करतो त्याच्या दररोज हनुमान चालीसा, तारक मंत्र आणि सेवेत आहे ना माझे मिस्टर आधी म्हणजे असं देवाचं करायचे, पण माणसांचं कसं फक्त दर्शन घ्यायचं आणि चालायचं.
हं. हां, हां, हां.
पण आता ते पण तारक मंत्र रोज म्हणतात आणि प्रदीप हो तारक मंत्र म्हणतात सगळं.
बरं. स्वतः? वाह, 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 वाह!
हो.
हं.
आणि जेव्हा पहिल्यांदा दादांच्या मठात जाऊन आले ना, त्याच्यानंतर एकदा ते असेच हायवेने येत होते आणि मागून खूप मोठा असा आयशर आला.
हं, हं, हं.
तो आयशर इतका जोरात होता ना की तो त्यांच्या जवळ येऊन स्लिप झाला आणि त्यांच्यापासून थोडासा वीस एक फूट पुढे जाऊन पलटी झाला.
अरे, अरे! बघा.
हो. आणि मागून येणारे लोक लगेच म्हटले, भाऊ तुम्ही खूप वाचले, आज हा आयशर तुमच्यावरच पडणार होता म्हणे. ते
हो, खरं आहे.
घरी आल्यानंतर मला म्हटले, आज माझं ना खूप मोठा ॲक्सिडेंट होता होता वाचला, मला स्वामींनीच वाचवलं.
अरे वाह!
म्हणजे आम्ही स्वामींच्या सेवेत आलो.
म्हणजे ताई बघा ना, म्हणजे त्याच साइडने आला आणि पुढे जाऊन पडला. नाहीतर तो आधी पण अ, पडला असता ना.
म्हणजे त्यांच्या समोर. हो, म्हणजे तो जर एक थोडंसं वीस फूट मागे स्लिप झाला असता तर तो त्यांच्यावरच पडला असता.
हो.
तो त्यांच्या प एकदम जवळ येऊन स्लिप झाला आणि तो पुढे जाऊन पलटी झाला.
खरं आहे.
आणि मागची लोक लगेच म्हणे, अहो आम्ही म्हटलं आता ह्या माणसाला दाबलंच, पण बघा तुम्ही किती वाचले म्हणे.
बघा.
असं असं म्हणजे स्वामींची त्यांना तेव्हापासून इतकी अनुभूती आली ना.
<chuckles> हां.
आणि एक दिवस तर असं झालं, आता शेतामध्ये नाग वगैरे निघता, पण ते कधी निघता दुपारच्या वेळेस असं.
हं. हं, हं.
सकाळी सकाळी ते फिरून आले आणि आमच्या घराच्या एकदम भिंतीला खेटून इतका काळा नाग निघाला का त्यांनी तो कधीच बघितलेला नाही.
आता शेतात तर आम्ही नेहमी नाग बघतो, पण इतका काळा जरच होता की बस.
अगो बाई!
आणि त्यांना काय सवय, असं घराजवळ जर नाग निघाली ना तर ते आमच्याकडे नाग धरायचं चिमटा आहे, ते मारत नाही, तो धरून आणि लांब सोडून देतात ते.
बापरे! अच्छा, अच्छा. हं, हं, हं,
हां, मग त्यांना वाटलं मी याला पण धरेल आणि सोडून देईल का घराजवळ आहे आपल्या गार्डनमध्ये जर जायला तर नको कोणाला काही असं.
हं. बरोबर आहे. हो. बरोबर. हां.
आणि त्यांनी हातात चिमटा घेतला आणि धरायला जाणार तर एकदम एकदम वीस पंचवीस सेकंदात तो नाग त्यांच्या नजरेतनं कुठं गेला आणि गायब झाला.
हां. अगो बाई!
त्यांना म्हणजे असं स्वामींनीच दर्शन दिलं.
हम्म. बघा.
आतापर्यंत त्यांनी ना पंधरा पंधरा तरी नाग धरून सोडलेले असतील.
बापरे! किती पुण्याचं काम केलंय बघा ताई त्यांनी.
पण ते म्हणता पण ते काय म्हणता की असा नागच मी कधी बघितला नाही, एवढा काळा वेगळा होता तो नाग, खूप वेगळा होता.
अरे बापरे! बघा.
आणि सकाळी साडेसातला कधीच नाग असा आजपर्यंत तर दिसलेला नाही घराजवळ.
हो, हो.
आणि त्यांनी म्हणजे ते नाग निघाल्यावरती बोलवतात की बघा इथं साप आहे मी धरतो असं, पण त्यांना बोलवतोर आणि काही सुचायच्या आत तो त्यांना दिसला पण आणि लगेच, आणि भिंतीला सगळं प्लॅस्टरची भिंत आहे, तो जाणार कुठे,
ते हं. गायबच. हो, खरं आहे.
प्लेन जमिनीवर तो एकदम गायब झाला असं.
बापरे!
मग ते म्हणे मला स्वामींनीच दर्शन दिलं.
म्हणजे केवढा मोठा साक्षात्कार ताई.
हो. आणि त्याच्यानंतर आम्हाला शेतीत इतकं चांगलं झालं, स्वामींना एवढीच कृपा आहे की आतापर्यंत मी कर्ज फेडत आले, आत्ता माझ्यावर कर्ज होऊन देऊ नका, आम्ही कष्ट करणारच आहे.
नाही होणार ताई, नाहीच होणार. स्वामी सेवा करताय ना, तुमचं खूप छान होईल बघा ताई.
हो. आणि मला कधी भविष्यातही वाटलं नव्हतं का मी स्वामी सेवेत येईल, कारण का शाळेत असताना ऐकायचो की नॉनव्हेज खाणाऱ्यांनी करू नये असं नाही.
<chuckles> हां.
पण मग तेव्हा आता बाहेर असं तुमच्या चॅनलपासून समजलं की आपण सेवेपुरतं जरी नाही खाल्लं ना तरी चालतं.
हां, हां, हां. हो. अहो ताई, आता कोकणातलं मुख्य अन्नच भा मासे भात आहे.
नॉनव्हेज हो
हां, म्हणजे ते चिकन मटण फार कमी खातात ते लोकं.
हो मासे खूप खातात.
पण मासे तर त्यांचं ते किनाऱ्यालाच राहतात. त्यांचं मुख्य अन्नच ते आहे कोकणपट्टीत.
हो.
ते नाही सोडू शकत ना ताई.
आणि मी डिसेंबरचं आणि एप्रिलचं पारायण करते गुरुचरित्राचं.
हां, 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 हां.
सेवा माझी चालूच राहते असं, कारण का आता इतका स्वामींवर विश्वास बसलाय ना, आणि आता स्वामीच माझी आई आहे.
अरे वाह! हं, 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 हं.
इथून मागे तरी सगळ्या गोष्टी आईला सांगायचे आणि आई त्याच्यातनं मार्गदर्शनही करायचे, पण मग आता स्वामी सगळं मार्गदर्शन करतात.
खरंय, खरंय. हो, हो. बरोबर. हम्म. किती छान ताई.
माझ्या सासूबाईंना पण असं वाचता लिहिता येत नाही ना, मग त्यांना पण मी आता सवय लावली, माळ दिलेली, त्या रोज अकरा माळी जपतात.
अरे वाह!
हां, मग तेवढं तरी होतं.
घरात किती महत्व होतो ना जप.
हो.
पूर्ण त्या वास्तूला ते समजतं ना ताई.
आणि मग प्रदीप दादांच्या मठामध्ये एक छोटं पुस्तक भेटतं बघा, त्याच्यात सगळे स्तोत्र आहेत सातशे.
हां, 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 हां.
ते पण आणलेले आहे, ते पण सासऱ्यांना वाचायला लावते, म्हणजे त्यांच्याकडनं पण त्यांच्यासाठी तरी ती त्यांची स्वतःसाठी सेवा होते असं.
बरोबर आहे. हो.
म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला सेवेचा वेड लागला.
किती छान ताई. प्रत्येक जण करतंय. हां.
हं. मी आता प्रत्येकाला सांगते, कारण का आमचं कसं गावाकडे बरेच लोक नॉनव्हेज खाणारीच असतात, शेतकरी तरी असं.
हं.
हं.
हो, हो.
तर मी सांगते तुम्ही नॉनव्हेज खाता तरी करा, फक्त जेव्हा तुम्ही सेवा कराल ना तेव्हा खाऊ नका. पण हां, कारण का आपण त्यांना नाही म्हणू शकत की सेवेसाठी तुम्ही बंद करा.
हां, अगदी बरोबर आहे. नाही ताई आणि कसं काही आता अ, तुम्हाला सांगते गोवा वगैरे साइड आहे. आपण गणपतीचं तर किती पूर्वीपासून पाळतो. किती कडक पाळतो गणपतीचं.
हो. हं.
आणि ते लोकं नैवेद्याला नॉन-व्हेज ठेवतात.
आणि हो, ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण जर जे हां, आणि खाणाऱ्यांना जर आपण म्हटलं ना नॉनव्हेज सोडल्यावर सेवा करायची, मग त्यांची ते भावना नाही होत, इच्छा नाही होत.
श्रद्धा आहे, बरोबर. हां.
हं.
खरं आहे.
मग हं, त्यांना आत्ता जर म्हटलं
आणि आपोआप सेवा करत, करत राहिलं ना, की आपोआप इच्छा कमी होत जाते.
हां, इच्छा पण नाही राहत. हो. आणि मी रोजचे तुमचे दोन तीन अनुभव तरी ऐकते.
मी येते बेटा हां.
घरात काही काम
हां.
असं घरात काही काम करत असलो आम्ही तरी आम्ही दोघी सासू सुना तुमचे अनुभव लावतो, ऐकतो.
बरं. अरे वाह!
मी जरी नाही लावला तरी माझी सासूबाई म्हणतात त्या ताईंचा अनुभव लाव ना, मग काम पटकन होऊन जातं.
अरे वाह! <laughs> किती छान ताई. <chuckles>
आणि खूप छान असताना अनुभव.
हो.
आता मी कालच त्या बस रेल्वेच्या तिकीटचा त्या ताईंचा अनुभव ऐकला.
हां, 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 हां.
त्यांना जागा मिळाली ती तिकीट.
हो, हो. अ, बरं जुना झालाय ताई तो.
तो एक अनुभव आहे ना.
हे रोजचे अनुभव पोस्ट होत असतात आपले.
हो, पण मी आहे ना आता दोन दिवसापूर्वीच तुमच्या स्वामी ओम ओम ग्रुपला ॲड झाले.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आधी नव्हते.
पूर्वी तर मी ना ग्रुपवर पण टाकायचे ताई. पण आता सध्या मला जमत नाहीये ते ग्रुपवर टाकणं आणि अ, त्याच्यावर असं पोस्टर पण अ, टाकायला वेळ मिळत नाहीये.
हो. हां. हां. तरी पण मग तुम्ही खूप मोठी सेवा करता.
हं, होईल ते थंबनेल.
मी तर म्हणते की सत्तर टक्के लोक तुमच्या ह्या स्वामी ओम चॅनलपासूनच स्वामी सेवेत आलेले.
हं. हो, हो.
खूप जण.
खूप सेवा करतात.
म्हणजे अनुभव इतके सुंदर राहता ना, काहींचं इतकं छान सांगतात त्या की ते डबल ऐकावं वाटतं असं.
<chuckles> हं. आता एक डोंबिवलीच्या ताईंचा आज अनुभव येईल बहुतेक आज संध्या चार वाजता येईल, नाहीतर उद्या सकाळी येईल.
हां.
इतका सुंदर अनुभव आहे ताई त्यांचा.
म्हणजे ऐकताना कधी वेळ जातो कळत पण नाही.
एकदम हं, थोडा मोठा आहे, पण खूप छान आहे ताई त्यांचा अनुभव.
हां. हो ना.
हं.
आहे, पण स्वामींचं जर मनापासून केलं ना तर सगळ्या अडचणी दूर होता.
हां.
फक्त हो, सेवा केली पाहिजे पण मग वाचन.
होतातच. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
त्यांची सेवा म्हणजे वाचनच आहे, नामस्मरण आहे, ते केलं पाहिजे असं.
बरोबर आहे. बरोबर. खूप छान ताई. मग मी शेअर करते हां.
हो हो.
आणि बाकीचे मग तुम्ही करा.
हो, शेअर करा किंवा नका करू.
<chuckles>
हां, पण मला सांगायचं होतं तुम्हाला असं.
हं.
तसं सांगायचं तर म्हणजे
नाही हे सगळ्या सेवेकरांच्या कानावर गेलं पाहिजे ना ताई.
हो.
स्वामींच आहे.
हो.
हम्म हम्म.
मला म्हणजे माझ्या आईच्या तिथला तर खूपच तो अनुभव आठवला की आम्ही फोटो उचलल्याबरोबर, म्हणजे मी ऐकलेलं होतं की आमच्याकडे ते जनार्दन स्वामींचं बरेच जण करतात ना, तर हो, तर जनार्दन स्वामींचा फोटो असा आजारी पेशंटच्या तिथे नाही ठेवू का, त्यांना बघून यम येत नाही असं.
हा. हो, माझा दीर पण करतो. हा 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 हा.
आणि हे तर ब्रह्मांड नायक आहे ना, ते आम्हाला इतका अनुभव आला की फोटो उचलला आणि आईला लगेच म्हणजे हेच लागलं.
हम्म. हो, स्वामी आपले ब्रह्मांड नायकच आहेत.
हं. आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलंच होतं की आता माझ्याकडे त्यांच्यासाठी काहीच उपचार नाही आहे, तर तुम्ही आणू नका असं.
हा.
मग स्वामींनी इतकं लवकर, आणि ती एकच सांगायची, स्वामी देवा मला शेवटी माझं एकदम हल्ल्या चालल्यात नाही, मला हाल करू नको, कुणाच्या ताब्यात जाऊन देऊ नको. इतकं स्वामींनी तिचं ऐकलं ना की तिला एक दिवस सुद्धा तिला का सुला का कशाला कोणी धरून न्यावं लागलं नाही.
हा बरोबर. बघा ना किती छान. बघा किती छान ताई.
असं इतकी ती खूप ती मनापासून सेवा करायची. तिने सगळ्या घराला वेड लावलं, नातवांना, सुनांना, मुलांना, सगळ्यांना.
अरे वा. <laughs> बघा
हं, खूप छान.
छान ताई, मी शेअर करते. हा.
हो हो, ठीक.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.